नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आमचे दादा सुभाष जाधव यांचा आज 65वा वाढदिवस आहे. तो गावालाच करणार आहेत यावर्षी. ती त्याची तयारी चालू आहे त्यांची.
बाई पळाली व्हिडिओ बघितल्यावर.
चिकन मॅरिनेट करायला घेतले. चिकन धुवून घेतले,
आमचा अवतार बघा कसा आहे.
हळद टाकले,
हा रे, दुखट आहे ते, तिकडलं पण दुखट आहे.
बस एवढी,
चष्मा लावून आहे तो.
आलं लसूण पेस्ट,
हो, सगळी नको टाकू, पाहिजे.
बस एवढी. तू कशाला ओरडतो?
हे काय लाल तिखट,
काश्मीरी.
काश्मीरी लाल.
काश्मीरी लाल तिखट.
आता पाकिस्तान तर आता युद्ध दाखवत आहेत बा.
हो
म्हणून आम्ही पार्टी करतो जिंकलो म्हणून.
हो, हे काश्मीरी लाल तिखट टाकले.
हा, हा, हा.
काय सांगू नाही शकत काय होईल.
बस दाखवली.
टाक टाक.
तिखट नाही हा, पाव किलो आहे, पुन्हा टाकू.
नको, थोडं तेलात टाकायला ठेव.
तेलावर टाकेल जर तो.
दही टाकतो आधी, ते कशाला टाकतो?
हा, ते टाकते तू दही टाक, मी फोडून ठेवते बघ.
काय आलं?
बोलवलं त्या आईने.
कोणी?
मामाला बोलवलंय.
हे दही आहे,
मामा काम करतोय.
घरी बनवलेलं, घरी बनवलेलं
दही टाकून घेतो. हां, घरी बनवलेलं दही.
ते पण सांगायला पाहिजे.
हो नाही, बरोबर आहे, माहिती पाहिजे. एवढं दही बाहेर परवडेल काय दुकानात?
हे कोणत्या वेळेला?
आता बिर्याणी मसाला टाकलाय.
तिखट कमी होईल वाटतं.
हे मी आणलेच ना.
सगळी पॅकेट फोडते.
कुठला आणलाय? सुहानाचा आणायचा मस्त.
बादशाच आहे.
ते सुहानाचा हे आणलंय, ग्रेव्ही
हां
ग्रेव्ही आणली,
आणलंय.
आणलाय ग्रेव्ही मसाला.
हा,
ग्रेव्ही आणली.
हां, सुहानाचा मस्त.
ग्रेव्हीमध्ये आणलंय.
तुला कोथिंबीर टाकून घेतली वरती.
फुटल बिटल केलो केलं धडपड. कशाला खाल्लेली मी?
आपण दांड्या टाकत नाही, मच्छीमध्ये घालतो.
म्हणजे तांदूळ टाकलाय शिजायला.
येवत त्याच्यात. वा.
इथे मॅरिनेट पण करून ठेवलेलं आहे.
काकडी टाकले चालेल.
नाही, आधी नको.
आधी नको
नाही ना, आधी नाही.
वेगळे नाही, वेगळे.
काकडी तांबडा कांदा टाकले चालेल,
ते सगळं मिक्स केला तरी चालेल,
काय
कांबाडा टाकू नका फक्त.
पण
मित्रांनो, ह्या इकडे फणस काढतायत.
टाका.
टाका खाली.
नाही पाठवणार.
नाही नाही पडलं.
आणि बसली अशी.
चला आता बिर्याणी दाखवतो तुम्हाला. ते ग्रेव्हीची तयारी केली आता.
टाकू
तेजपत्ता टाकलाय,
बस.
टाकू सगळं
हे वेलची,
चकरी फुल.
चक्री फूल,
जमेल का टाकायला?
हे कांद्याची पेस्ट.
इकडे ह्या साईडने, ह्या साईडने, ह्या साईडने, ह्या साईडने.
हा या बाजूनी आहे, तिकडे धूर जा, आग तिकडेच जाते जास्त.
हा धूर तिकडे.
वा, आता इथे
थांब, बाजू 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 बाजू, सोड सोड सोड.
तुम्ही टाकली
हा तांबाडा.
याला तांबाट्याची ग्रेव्ही टाकले.
काय पाहिजे तिकडे? काय पाहिजे हिला? काम नाही रे बाबा, थांब रे.
ग्रेव्ही टाकली.
ना.
आणायचं.
काय
तो काय कांदा आहे ना?
मित्रांनो लाल मसाला टाकलाय, मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची.
काश्मीरी
गाडी येईल आता. मग ती आकाकडे गेली असेल.
ग्रेव्ही
ही ग्रेव्ही कसली आहे?
हलत टाक थोडी.
चिकन.
Chicken gravy.
हा.
कोणाचा? माझा माझ्याकडे आहे.
ही ग्रेव्ही टाकली आता. सुहाना मसालाची ना, हा सुहानाची ग्रेव्ही मसाला. आता हळद पण टाकले.
बस बस.
नाही, गावच्या हरलीला कलर नसतो, ते बाजारच्या हरलीमध्ये कलर मिक्स करतात म्हणून तो कलर येतो.
हा लिंबू असेल.
आता मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया आपण.
हात लागला मला. चढ चढ टाक. अबे उचल.
ती तात्याने उडाली.
उडालं.
नाही नाही नाही
खरंच.
नाही
मी हात धुवून आलो.
पाणी घाल थोडं.
हा, पाणी थोडं, पाणी असं सुटेलच त्याला, झाकण ठेवलं
भांड्यातच घाल.
दीपा जरा पाणी दे ना.
तुमच्या उडालं की काय
नाही.
हातावर?
थोडंसं उडायला पाणी दे ना जरा इथं.
नाही फक्त
दे इकडे चहा. या मित्रांनो चहा पियाला. चहा लय मस्त कोरी.
बरोबर आहे. खालचं ओले वाटते.
हे मीठ टाकायचं ना?
हा मीठ टाक.
कोण आहे
मग तुला चहा?
हा पाहिजे ना मग.
ते? कुठे गेली?
थोडा झाकण मार.
थांब जरा.
मीठ टाकून घेऊया, मीठ टाकले नव्हतं.
झालं.
थोडं भात पण आहे ना.
हात झाड.
हा, दोन टोप लावायलाच लागणार आहे, एका टोपात ना नाही राहणार.
दोन टप. हा एका टोपात नाही राहणार.
चिकन किती आणलं होतं?
12 किलो
12 किलो.
आणि 5-5 किलोची ग्रेव्ही आहे कांदा टोमॅटोची.
हा ना,
ते 10 किलो झाली ती.
हा.
आधी कोथिंबीर कोशिंबीरमध्ये पाहिजे ना,
हा थोडी
नंतर वरून पण थोडीशी टाकायला ठेवा.
आता नको टाकू,
जराशी कोथिंबीर.
थोडीशी टाकते थोडीशी.
नको जास्त काली पडेल.
काळी पडेल. फणस दाखवतो किती काढलेत ते.
हे घेऊन जातात.
जा घेऊन.
चांगलं आहे ना?
हा, चांगला आहे.
जा. अरे जो पारशी बिरशी पायावर.
अरे नाही पडणार. साईड.
घेऊन जा पाहिजे तुम्हाला.
तर दुसरी लेअर लावूया.
बस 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 जरा थांब. थांबे ते कपा ना ते वाणी
एका डिशमध्ये घ्यायचे ना एकत्र.
डिश मध्ये कसं
डिशमध्ये एका.
हे जरा ढोर बस सगळं टाकू काय ताई?
हा
हे लावू काय?
लाव.
भात अजून टाकला पाहिजे ना.
नाही टाकलं नाही, टाकलं ना.
हे बघ, हे काय दिलं तुला?
नाही नाही, ते नाही, थांबा.
मित्रांनो, 4 लेअर लावलेत आता आणि दम करायला ठेवले आता बिर्याणी.
घे घे घे.
ते झाकण पाहायचं, ह्याचं झाकण हे नाही आहे, ह्याचं झाकण दुसरं आहे.
हा बघ, बोलतोय तेवढं सगळं झालं. काय बोलाल तेवढं झालं.
150 175-200 जेवतील ना.
ते नाही आता लगेच
एक टोप लावला, अजून एक टोप लावायचा आहे.
किती बिर्याणी बनवली?
एवढं चिकन राहिलं आहे अजून आणि
पप्पा एवढी बास होईल.
हा बस.
राईस पण आहे अजून राहिलेला, इकडे ठेवला आहे.
हे बघ येडी.
तर अजून एक चमचा दे ना.
काय पाहिजे?
मित्रांनो, बिर्याणी झाली आता आणि 8 साडेआठच्या दरम्यान केक कापणार आहे, तर तेव्हा तुम्हाला भेटतो. नाही, राहून दे चालू, राहून दे चालू, राहून दे चालू.
दीपा कुठे आहे? खाली घे. कशाला बोलवता?
मम्मीला
मम्मीला बोलवता?
Happy birthday to you. बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल, ए मेरे आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
दोघांनी पण करा, दोघांनी करा.
बार बार.
The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is connected successfully.
मित्रांनो, इथे सुभाषजी जाधव यांच्या बहिणी आहेत, यांचा सुद्धा इथे वाढदिवस आहे, तेही साजरा करतात आता इथे.
आई आई कुठे? आई
तात्याला भरव काको, ए काको तात्याला भरव.
आणले आणले.
त्या ताई
काका.
मित्रांनो, सुभाषजी जाधव यांचा वाढदिवस हा चांगल्या उत्तम प्रकारे पार पडलेला आहे. तसेच माझा हा व्हिडिओ आता इथेच संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.